नमस्कार आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनल मध्ये हार्दिक स्वागत चला वळू या तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा नगरपरिषद पूर्णपणे बिनविरोध झाली आहे नगराध्यक्ष सह सर्वच्या सर्व सव्वीस नगरसेवकांच्या जागा बिनविरोध निवडून देणारी दोंडाईचा ही राज्यातील पहिली नगरपालिका ठरली आहे राज्याचे पणन मंत्री व धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री टेकमाल रावल शिंदखेडा तालुका त्यांचा बालेकिल्ला असून पुन्हा एकदा दोंडाईच्या पालिकेवर भाजपचे वर्चस्व असल्याचं सिद्ध झालं आहे दोंडाईच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी या आधीच मंत्री जयकुमार रावल यांच्या आई बिनविरोध निवडून आल्या होत्या त्याचबरोबर नगरपालिकेतील तेरा प्रभागातील सव्वीस जागांवरील प्रतिस्पर्धी उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्याने सर्व सव्वीस जागा या बिनविरोध विजयी झाल्या आहेत त्यामुळे दोंडाईच्या नगरपालिकेवरती भाजपचं वर्चस्व कायम राहिला आहे यावेळी एकमेकांना पेढे भरवर डोल ताशांच्या शहरामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक क्षण आहे की डोंडाच्या नगरपालिकेमध्ये नगर अध्यक्ष पण सव्वीसच्या सव्वीस नगरसेवक हे आता बिनविरोध झाले आहेत एकोणीसशे बावन ला स्थापन झालेली नगरपालिका यांच्या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच हा प्रसंग आलेला आहे मी तमाम डोंडायच्या घरांचा आभार व्यक्त करेल की सर्व जातीचे धर्माचे पंथाचे पक्षाचे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आमचं गाव एकत्रित येत असेल तर आमचाही पाठिंबा असं सगळ्यांनी भूमिका घेतली आणि सव्वीसच्या सव्वीस नगरसेवक हे बिनविरोध झाले हा ऐतिहासिक क्षण आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचं सतत मार्गदर्शन असतं डोंडायच्या शहराची देवेंद्र फडणवीस यांचं इमोशनल कनेक्ट आहे डोंडायच्या वाले ते असं म्हटले की डोंढायच्या वाले जोरदार त्यांना प्रतिसाद देत असतात आणि म्हणून त्या भावनेला विचार करून गावाचे लोकांनी म्हटलं व ही आमची भेट ही देवेंद्र फडणवीस साहेबांना द्या की नगरपालिका बिनविरोध झाली आहे याच्यामध्ये सगळ्यांचंच योगदान आहे आमचे रवींद्र चव्हाण बावनकुळे साहेब सगळ्या टीमचं त्याच्यामध्ये मदत आहे आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की डोंडाईच्या शहराचा विकास करायचा असेल तर बिनविरोध आम्ही देऊया आणि शंभर कोटीचं पॅकेज हे डोंडाच्या शहराच्या विकासासाठी मागूया आम्हाला खात्री आहे की बिनविरोध करणारी एकमेव नगरपालिका डो पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये इतिहास घडवत असेल तर शंभर का दोनशे कोटी मान्य देवेंद्र फडणवीस साहेब देतील या शहराचा जोरदार विकास होईल आणि ज्या ज्या लोकांनी ज्ञात अज्ञात पक्षाचे विरोधी पक्षाचे इकडचे तिकडचे सगळ्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी म्हणजे ओपनली किंवा सिक्रेटली ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांचं मी हृदयापासून आभार व्यक्त करतो आणि जमलं त्यावेळेस पुन्हा परत फेड करेल हे वाई देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला ला फॉलो करा धन्यवाद